शासकीय स्वस्त धान्य दुकानातून शिधा घेण्यासाठी येणाऱ्या शिधापत्रिका धारकांना आता मोफत धान्याबरोबरच 14 प्रकारचे दैनंदिन आहारात लागणारे विविध प्रकारचे मसाले मात्र 100 रुपयामध्ये उपलब्ध करण्यात आल्याची माहिती शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथील स्वस्त धान्य दुकानदार तथा तालुका रेशनिंग संघटनेचे अध्यक्ष गणेश माधवराव रत्नपारखी यांनी समाजशील न्यूजशी बोलताना दिली. त्यांच्या दुकानास आज मंगळवार दिनांक 13ला भेट दिली असता तेथे मसाले पॅकिंगसाठी महिलांची झालेली गर्दी पाहून याबाबत दुकानदार रत्नपारखी यांना विचारले असता तालुक्यातील 25 गावातील सुमारे 10,000 शिधा पत्रिका धारकांना वेळेत हे मसाले किट मिळावेत म्हणून जोरदारपणे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्ते, मी गणेश माधवराव रत्नपारखी, तालुका अध्यक्ष, रेशनिंग दुकानदार संघटना, शिरूर तालुका. आमच्या दुकानदार बंधूंना कमिशन व्यतिरिक्त उत्पन्न वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यात आमची जिल्हा संघटना, तालुका जिल्हाध्यक्ष सोमनाथ वचकल यांच्या संकल्पनेतून समर्थ कृपा फेडरेशनच्या मार्फत प्रमाणित केलेल्या बादशाह मसाल्याचा संत उपलब्ध करून देण्यात आला आहे. ग्राहकांना आपलेपणाने सेवा देणारी संस्था, उत्पादक ते थेट ग्राहक, स्वच्छ, निवडक आणि किफायतशीर दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देण्याचं ब्रीद हे दुकानदार संघटनेने हाती घेतलेले आहे. आमच्या जिल्हाध्यक्ष वचकल साहेबांनी ह्या महिन्याला मसाले, पुढच्या महिन्याला डाळ, साखर, तेल अजून नियोजन चालू आहे. रेशनिंगमार्फत दुकानदारांना कमिशनचे जास्तीत जास्त मोबदला कसा प्राप्त होईल यासाठी आम्ही प्रयत्न करून देणार आहे.
या महिन्याला किती किट मिळाले तुम्हाला तयार करायला आणि किती गावांना तुम्ही देणार?
आणि ह्या महिन्याला आम्ही 10,000 किट मागवलेले आहेत, ते 25 गावांना देणार आहेत. अजून ज्या दुकानदारांची मागणी असेल त्यांना आम्ही हे पॅकिंग करून पोच करण्याचं काम चालू आहे.
या माध्यमातून आपल्या गावातील किती महिलांना तुम्ही रोजगार देऊ शकता?
ह्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 13 ते 14 महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
सेवा आता ही जी सेवा आहे ही कशा प्रकारे तुम्ही इतर गावातील शिधापत्रिका किंवा दुकानदारांना देणार?
या तत्पर सेवा म्हणजे ज्यांची मागणी असतील त्यांना आमचे मित्र संघटनेचे खजिनदार नवनाथ शेठ खैरे आणि आमचे शंकरराव खैरे हे तत्परतेने प्रयत्न करून लोकांपर्यंत पोच करण्याचं काम चालू आहे त्यांचं.
याचबरोबर येणारा शिधाही तुम्ही वेळेत वाटणार का?
हा हा वाटणार ना.
मोफत मोफत धान्य.
मोफत धान्य ते पण वाटप याच्याबरोबर चालू होणार आहे.
त्याच्यामुळं ग्राहकांचा फायदाच फायदा होईल असं वाटते.
ग्राहकांना पण 140 रुपयाची वस्तू 100 रुपयात मिळाल्यावर लोकांनी 40 रुपये वाचलेले दुःख लोक
खुश होतं.
समाधानी आहेत. मागच्या महिन्यात जवळजवळ 900 लोकांना याचा फायदा झालेला आहे माझ्या दुकानच्या. आणि तालुक्यात जवळजवळ 7000 किट वाटले होते. अजून 5 जिल्ह्यात, 5 तालुक्यात हे काम चालू आहे. भोर, आंबेगाव, खेड, जुन्नर या तालुक्यातसुद्धा पोच करायचं काम चालू आहे. जुन्नरचे तालुका अध्यक्ष गुंजाळ साहेब झालं, परत खेडचे खळदे, परत योगेश मरळ मुळशी तालुका अध्यक्ष यांनी पण काम चांगलं चालू आहे. त्यामुळं पुढच्या महिन्यात जास्तीत जास्त काहीतरी आम्हाला डाळ, साखर, तेल आणण्याचा प्रयत्न चालू आहे जिल्हाध्यक्षांमार्फत आणि समर्थ कृपा फेडरेशनच्या मार्फत.
मसाले पॅकिंगमधून सुमारे 14 महिलांना रोजगार देऊ शकल्याचेही त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. रेशन दुकानदारांच्या शिखर संस्थेअंतर्गत 140 रुपये किमतीच्या या मसाल्याच्या 14 वस्तू फक्त 100 रुपयात देण्यात येत असल्याचे जिल्ह्यातील काही तालुक्यात उपलब्ध करून देण्यात आले आहे. शासन निर्णयानुसार उत्पादक ते थेट ग्राहक स्वच्छ, निवडक, किफायतशीर दरात या जीवनावश्यक वस्तूंची रेशन दुकानात उपलब्धता करून देण्यात आल्याचे रेशनिंग दुकानदार संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष सोमनाथ वचकल यांनी बोलताना सांगितले. शिधापत्रिका धारकांना या 140 रुपये मूळ किमतीच्या चांगल्या प्रतीच्या 14 मसाले वस्तू मात्र 100 रुपयात मिळत असल्याचे, त्यामुळे ग्राहकांमधून समाधान व्यक्त होत असल्याचे कैलास फटंगडे या शेतकऱ्याने सांगितले. ग्रामीण भागात बहुसंख्य शिधापत्रिका धारक हे शेतकरी, मजुरी कामगार, गोरगरीब असून यात चांगल्या प्रतीच्या अधिकाधिक जीवनावश्यक वस्तू ग्राहकांना कंपनी ते थेट ग्राहक या तत्वावर व रास्त भावात रेशन दुकानदारांच्या शिखर संस्थेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी आग्रही मागणी युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत राष्ट्रीय किसान विकास मंचचे maharashtra प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष शेट्टी यांनी केली आहे. तर लवकरच आणखी काही नित्य ग्राहक उपयोगी वस्तू स्वस्त धान्य दुकानातून रास्त भावात उपलब्ध होत असल्याचे गणेश रत्नपारखे यांनी सांगितले. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel न्यूज, शिरूर, पुणे.